नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार 14 डिसेंबर 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय पारोळा गावरान बैल बाजारामध्ये. मित्रांनो, बरेच 4-5 महिन्यापासून हा बाजार आपण बंद केलेला होता, कारण बाजार जसा पाहिजे तसा भरत नव्हता. आता बाजार चांगला भरतो मित्रांनो. जे आपण शेतकरी बांधवांना या बाजारामध्ये जर बैलजोड्या खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. बरेच शेतकरी बांधवांचे मला कमेंट पण होतात की तुम्ही आम्हाला पारोळा बैल बाजार दाखवत नाही, तर आपण कंटिन्यू आता दर रविवारी हा बाजार दाखवणार आहे. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी यायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो गावरान, माळवी, खिल्लार अशा जोड्या आपल्याला चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवणार आहेत. एक नंबर बाजार आहे मित्रांनो, एकदम स्वस्त बाजार आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये येत असतात. आणि यामध्ये किमती जास्त आहे मित्रांनो, 40,000 पासून तर आपल्याला लाखाच्या आसपास त्या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत. तर आपल्यासोबत राहुल पाटील, ते बोलतील आता.
तर शेतकरी बांधवांनो, हा बाजार भरपूर दिवसापासून आम्ही दाखवत नव्हतो युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, पण पुन्हा आता हा बाजार चांगला भरायला लागलेला आहे. तर आता कंटिन्यू व्हिडिओ येतील. त्याचबरोबर आपण चॅनलच्या माध्यमातून एक लकी ड्रॉ स्कीम ठेवलेली आहे. लकी ड्रॉ स्कीम अशी आहे की 200 रुपये एंट्री फी त्याचीवाली आणि तुम्ही 200 रुपये फोन पेला मारल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट, नाव, नंबर, गावाचा पत्ता असं तुम्ही जर पाठवलं तर तुमची एंट्री निश्चित होईल आणि तुम्हाला एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड करण्यात येईल आणि त्यानंतर जो निकाल आहे तो युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला लाईव्ह दिसणार आहे. 14 जानेवारी 2026 या दिवशी तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव या ठिकाणी हा निकाल लागणार आहे. जर कोणाला या लकी ड्रॉ मध्ये सहभागी व्हायचे असेल तर स्क्रीनवर आपण नंबर देणार आहे, त्या नंबरवर फोन पे करून तुम्ही एंट्री तुमची निश्चित करू शकता. कुठल्याही प्रकारचं अडचण तुम्हाला या ठिकाणी येणार नाही. जे निकाल येईल तो तुम्हाला लाईव्ह युट्यूबच्या माध्यमातून दाखवण्यात येणार आहे.
तर तो काय फोन करणार पैसे करतो.
तर काही तुमच्या कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की टाकायला विसरू नका मित्रांनो.
सांगतो 75 लिहिलं होती. सांगतो का त्याला? हा. म्हणून माले तो 75 लिहिलं होती म्हणतो भाऊ, त्या पोऱ्या
बाकीचं विकी पाटील सांगतील.
तर आपण शर्यती प्रेमींसाठी आपण एक ऑफर ठेवली शेतकरी बांधवांनो.
काटून तो म्हणजे पक्का आहे म्हणे ले अशी लिहिलं होती.
तर फक्त एंट्री फी फक्त 200 रुपये.
काय करणार
तुम्हाला फक्त फोन पेला 200 रुपये मारून आपल्याला स्क्रीनशॉट राहुल पाटील यांचा 9209227409 या नंबरला पाठवायचा आपल्याला. आपण तिथे तुमच्या नावाची चिठ्ठी बनवणार आहे आणि 14 जानेवारीला मकर संक्रांत या शुभ मुहूर्तावर आपण ही लकी ड्रॉ आपण ओपन करणार आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर लकी ड्रॉ लागला तर आपण आदत खिल्लार गोरा हा बक्षीस देणार आहे मित्रांनो.
एक दोन दिन जाणार फिर काय नाही हरियाणा वापस नाही काय लफडा या मतलब
तर तुम्ही या लाभ घ्या मित्रांनो आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
आपण आहे ना टॉप क्वालिटीचा आदत गोरा घेणार आहेत.
जरा काही नाही ते क्लिअर होई गया त्यांना घर बच्चन लागते.
त्या त्या व्हिडिओ पण आपण युट्यूबच्या माध्यमातून दाखवणार आहेत की कुठला गोरा तुम्हाला बक्षीस म्हणून मिळणार आहे.
हा, मी सांगितलं बच्चा लटकी देते तो मी पक्का आहे म्हणे.
तर टॉप क्वालिटीचा आपण गोरा देणार आहेत.
तो पक्का आहे तर ले अशी लिहिल होती.
300 पर्यंत आपण एंट्र्या करणार आहेत आणि त्या एंट्रीच्या माध्यमातून मग आपण लकी ड्रॉ खोलणार आहेत आणि एक
बच्चा सुटलाच
त्या याला बोला लिहून रम्याला देख रे म्हणा.
स्टँडर्ड आणि चांगल्या क्वालिटीतला आपण आदत
येल बोलाव ना.
मग दाखव.
गोरा बक्षीस म्हणून त्या दिवशी शेतकरी बांधव लकी विनरला देणार आहेत.
नाही, मी काय करू मग? तू ताण मारे नाही.
तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय पारोळा बैल बाजारामध्ये, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी ताते शेड यांच्या दावणीला. आणि या ठिकाणी जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. एक नंबर जोडी, सुंदर जोडी अशी. आणि या ठिकाणी शेतकरी बांधव पण आलेले आहेत. तर पाहू शकता जोडीची क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण ताते शेड आणि बापू शेड यांचा नंबर टाकलेला असतो. पारोळा बाजारामध्ये एकदम सोयीस्कर आणि एकदम चांगल्या क्वालिटीच्या जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल तर ताते शेड यांच्याशी नक्की संपर्क साधा.
कोणता नेरी वडगाव आहेत का? सती वडगाव दिल ना आपण
ते आपला बाद जोडी भाऊ
53,000चे ते.
याचा पक्षी दाखला कोरा ते
यांच्यापेक्षा लहान आहे, लहान आहे, लहान आहे.
नाही ना. तो काकाला उधार देतात, तो काकान रोकडा पैसा दाळा तर गाडीवर तुमले उधार दिसू मी लागे ते.
रोकडा पैसे दिले त्या, लहान आहे यांच्यापेक्षा.
हा हात सोड बोल.
बोला.
शिजाडची तू काढी दुसराले
कुठले आहेत तात्या रे?
नेरी.
नेरीचे आहेत काय? बरोबर. दादा, नाव काय आपल्याला?
गोपाल सोनवणे वडा.
गोपाल सोनाने. बरोबर.
बोल भाऊ.
ध्यान नको द्या, 53,000 मा.
53 55 बडा जन मांग रहा भाऊ. 56,000 लिया ना.
तात्या नाही नाही, 56 मी पण कुठे लय रे बुवा, आता व्यवहार करणार तुम्ही.
1500 देखशील गोरा सोड दिसी.
रे तुना बी 56 राहू दे, तेच ना बी 53 राहू दे, 54,000 व्यवहार करले.
पुन्हा बी 56 जाऊ देतात ते.
नाही ना, खड्डा पाड नको. 55 मागाय राहणार.
ठोक ठोक द्या.
चल 55 ठोक, चल जाऊ दे.
नाही नाही, 55 मागाय राहणार भाऊ.
ठोक आता. नाही नाही नाही, बरोबर बरोबर.
नाही मग दर आहे नोट लागेल काय
हो तात्या, अरे अशी नोट नको देऊ ना.
करा करा, बोनी करा तात्या, करा, करून द्या.
1500 ना काय भाऊ ना टाइम त्यांना म्हणून गोरा दिरा
शेतकरी माणसं देऊन टाका, ते व्यवस्थित देऊन टाका.
कसं आहे, दुरून नावावर आलं ते आपल्या बैल दे जाय.
हा ना, मग तो दलाले विचारले.
55 तर 55 जाय, दे ठोकून दे मग.
द्या हो तात्या, मारा, जाऊ द्या, बोनी करा. काय शेतकरी माणसं ते बी. चला, दिले. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी 55,000ला व्यवहार झालेला आहे. जोडी पण सुंदर होती. इकडे या ना बापू, या दादा, इकडे उभे राहा. या दादा, काही नाही, काही नाही, देवाई घेता या, उभा राहा तुम्ही.
तो बाबाने विचारले तुला.
55,000 मग काय भेटस? नाव सांगा तुमचं.
देवदास फकीरा महाजन.
देवीदास फकीराम महाजन.
महाजन, वडगाव सतीना.
राहणार कुठले आपण? कितीला व्यवहार केला आपण हा?
55.
55,000ला व्यवहार झालेला आहे. कसं वाटलं व्यवहार ते? व्यवहार एक नंबर झालेला आहे. जोडी पण चांगली भेटलेली. आधी पण जोडी घेतलेली यांनी.
हां,
व्यवहार चांगला आहे. गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
माके मालक.
बरोबर. चला दिनू दादा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसं आहे बाजार वगैरे?
बरा आहे आजचा चांगला आहे.
बाजार जरा चांगला आहे. तर कुठले शेतकरी बांधव आहे आपल्यासमोर?
तामसवाडी.
तामसवाडीचे शेतकरी बांधव आहेत. काही त्यांना जोडी घ्यायची का आता?
हां, जोडी घ्यायची.
असं का? काय बजेट वगैरे काय त्यांचा?
काय त्यांचा बजेट आहे 17-18 पर्यंत.
असं आहे का? म्हणजे काय बदला करणार आहे का ते?
रोख बदला जसा आहे तसा.
असं आहे का? नाव काय दादा आपल्याला?
नाना निंबा पवार,
नाना निंबा पवार. कुठले राहणार आपण?
तामसवाडी. राजबात येणार आहे.
तामसवाडीचेच आपण. बरोबर. तर आज आपण या बाजारामध्ये जोडी खरेदीसाठी आलेले आहेत. तुम्हाला कोणती जोडी घ्यायची?
देखो आता बघून राहिलो.
म्हणजे गावरान का माडवी वगैरे?
गावरान गावरान गावरान. हा, गावरान.
गावरान घ्यायची का? किती जण आलेले आहेत तुम्ही?
3 जण आलेले आहे.
3 जण आलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे पाडवायचा?
चांगला भरलेला आहे.
चांगला बाजार आहे. तुम्ही आधी पण घेतलेले आहेत का जोड्या बाजारातून?
दरवर्षी आम्ही घेतो तिथूनच एक दोन जोडी, एक दोन जोडी.
बरोबर बरोबर.
हा, ते बघायला आलो.
तर यांना तुम्ही चांगली चांगली जोडी खरेदी करून द्या चॅनलच्या माध्यमातून.
हा, आम्ही पाहायला आम्ही दोन जाते.
पाहताय का त्या जोडी वगैरे?
हा, करू.
कोणता पाहू राहिले हा समोरचा? तो गावरानचा. बरोबर. तर काही सांगितलं का तात्याने त्यांनी?
तात्याने सांगितले 27,000.
27 असं आहे का?
पाहू आता काय होतं.
तुम्ही कितीपर्यंत काही मागणी केली नाही का अजून?
काय मागणी नाही केली, पण त्यांच्या ते सौदा चालू आहे म्हणून म्हणतो, पाहू म्हणलं.
बरोबर. हो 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 बरोबर. तर मित्रांनो, हे दिनूदादा ते आलेले आहेत या ठिकाणी. आणि जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या जोड्या खरेदी करायच्या असेल तर दिनूदादा यांचा पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो, पाहू शकता आपण या ठिकाणी. लिहा नोट काढा बरं.
अरे असं नेमकं सांगू, एवढं सांगू.
16.
राजबात येणार आहे.
हा एक मागताय मित्रांनो गाव
ये राजू भाऊ.
आता आहे ना, या घेणार आहे.
तेच काय घेणार या दादा इकडे. नाव काय आपल्याला? राजेंद्र बापू.
किती मागताय तुम्ही?
मागेल नाही बारे.
अजून मागितला नाही हो.
अजून मागितला नाही का? करा ना, करा, मागा ना मग.
बोल.
ल्या बापू.
हा, ना नाही मला बोल ना, सांगू दे 27 तू दिने दिनात ना एक रुपया मागते बापा राग थोडी.
ना ना, 10 वरी साताळा आहे.
हा.
असा शिंगडा पडेल पहिले नाही आपला पा.
नाही
हा, आणि बाई पाहिजे ते पोऱ्या पाहिजे ते.
नवय त्यामुळे बाई मला सोडतच ना भाऊ.
एकदम गरीब आहे.
बोल.
15,000.
असं मागा ना, काय राग नाही.
मागू दे तात्या, मागायला काय राग नाही.
मागू द्या, मागू द्या काय.
तुला असं नेमन धाव असा दिसू बा असं.
25,000.
चालू बीड कवला बीड ना 55,000 मग.
चालू मग का बंच आहे का?
<laughs>
नाही आहो अहो तू गोरा म्हणाय ना.
गोरा बी म्हणा, मी आहोत ती गॅरंटी लिरा नु ते नाही.
चांगला आहे, लांबला चक मस्त आहे ना ओली. व्यवस्थित मागा.
त्या 55 मध्ये दात मग त्या पुरा होईल ते दोनच दात छे.
तात्या असं नेमन सांग रे भाऊ तुला असं
15,000 मध्ये 20,000 मध्ये बकरी का असा ते
मागू द्या होता त्या, मागू द्या ना.
मागू दे ना.
ले व्यवस्थित मागा तुम्ही बी.
नाही ते लाईनवर मागा पा ना गोरा देखीस ना.
मग मागते ना का बरं मागवत नाही?
गावरान गोर आहे.
पहिली बोली करायचं.
गावरान त्याच बाद बाद भाव मागा ना आम्ही थोडी एवढा करू मोठा बैल थोडी आहे. सांगून दे रे भाऊ, काय
दे.
सांगू दे ना. त्या पण वस्तू तीस का सांगेन आपल्या कुठल्या 15 मागा राव थोडी गुन्हा का हो.
बरोबर आहे ना, असं
आपले 15 हजार राव थोडी गुन्हा दे ना मा.
सांगू दे त्यांना.
करा तू.
तर शेतकरी बांधवांनो, शेतकरीने हा 15,000ला मागितला आहे आणि तात्या 25 सांगितलं आहे, पण 25ला काय होणार नाही, व्यवहारात कमी जास्त होणार आहे अजून. दोनच दात आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता त्या बाजारामध्ये. इकडे पण आता जोडे आलेले आहेत, पाहू शकता आपण. तात्या नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दा. 22 बाई.
22 बैल आणलेले आहेत. तर कुठली खरेदी आपली आजची मग?
तळोदा खेते शिरपूर.
तळोदा खेत्याची खरेदी. आता तात्या याचे पुढचे बाजार चांगले भरणार आहेत. बरेच शेतकरी बांधवांचे आम्हाला कमेंट होते किंवा फोनच्या माध्यमातून सांगत होते की पारोळा बाजारचा व्हिडिओ आपण टाका.
हा
तर आता कंटिन्यू आपण रविवारी बाजारचे व्हिडिओ टाकणार आहेत आणि याचे पुढचे बाजार पण आपले चांगले भरणार आहेत.
हा, बरं.
बरोबर. तर तात्या काय किंमत आहे जोडीची मग?
काही जोडीने 61,000 दा.
61,000 रुपये किंमत आहे.
61,000. हा,
तर कशी होतील मध्ये या घ्यायला?
या जास्त कमी जास्त 2-4 हजार आता.
2-4 हजार रुपये प्रत्येक जोडीच्या मागे कमी होणार आहेत.
2-4 हजार कमी जास्त होईल. हा, मागे ना.
काही मागणी वगैरे केली का कोणी? कितीपर्यंत?
55.
55 पर्यंत. संपूर्ण कामाला चालू ते,
हा, गॅरंटी रे आकलून पैसे.
बाई माणसाची पूर्ण.
हा,
हे बाजूचे हे कसे तात्या द्यायला?
या का 55,000.
कितीला? 55,000 रुपये किंमत आहे मित्रांनो.
55,000.
शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये एकदम रिजनेबल किमती आहेत आणि द्याय गेला अजून कमी जास्त होणार आहेत.
रिजनेबल किमती व्यवस्थित आहे.
आणि दाताला येतात हे, दाताला हे करतात, हे संपूर्ण कामाला चालू आहेत.
उई 2-4 हजार करतात.
बाई माणसाची संपूर्ण गॅरंटी, 1 रुपये वर व्यवहार होणार आहेत. 2 दिवस हाकलून पैसे. हे जोडीचे
52,000.
फक्त 52,000 रुपये. पहा शेतकरी बांधव, एकदम रिजनेबल किमती आहेत. दाताला येतात त्या
दाताला पूर्ण आहे का?
नाही, सहा सहा आहे.
सहा सहा दाती ते.
सहा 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 दाती.
कसे आहेत मग कामाला वगैरे?
गॅरंटी राही ना वखर गाडी.
आपल्याकडे जे पण जोडे असतात त्या संपूर्ण कामाला चालू असतात.
हा,
हे बाजूचे
या 57,000.
फक्त 57,000 रुपये. याच्यात पण अजून व्यवहारामध्ये कमी होणार आहेत. दाताला येतात मग?
या करदात.
दाताला एक अर्धा ते शेतकरी बांधवांनो, संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आपण बाप्पू आणि ताते शेट यांचा नंबर टाकलेला असो. तुम्हाला जर या ठिकाणी जोड्या खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. किती विकले सकाळपासून ताते आज?
तीन इकले.
तीन विकले का? कसं आहे बाजार वगैरे मग आजचा जरा?
बाजार थंड आहे थोडा, पण आता चालू होऊन जाणार ते.
थंड आहे, पण याची पुढची चांगली भरणार आहेत आता कंटिन्यू.
हा.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर जोड्या खरेदी करायची असेल तर ताते शेट यांचा आपण नंबर टाकलेला असो. व्यवहार एक नंबर आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोड्या आणलेल्या असतात या ठिकाणी मित्रांनो. 50, 55, 60, 70 अशा भावाने जोड्या आपण चॅनलच्या माध्यमातून आपण व्हिडिओ बनवला असतो मित्रांनो. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही नक्की या. आपण संपूर्ण जोड्या तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून दाखवलेत. तुम्हाला मागून पण दाखवतो जोड्या वगैरे मी, पाहू शकता आपण मित्रांनो. एकदम रिजनेबल किमतीचा बाजार आहे मित्रांनो. 50, 60, 55, 40, 45ला सुद्धा, 35ला सुद्धा या बाजारामध्ये जोडी भेटते. म्हणजे असा बाजार आहे मित्रांनो. तर तुम्ही पण या. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. इकडे मागून पण पाहू शकता आपण. संपूर्ण जोड्या तुम्हाला आपण चॅनलच्या माध्यमातून व्यवस्थित दाखवले आहेत. नक्की या, खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.